पवार साहब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल गांधी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। ओम दादा आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। कैलास दादा आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। महाविकास आघाडीचा जिंदाबाद, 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 जिंदाबाद। ओम दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। कैलास दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। महाविकास आघाडीचा महाविकास आघाडीचा उद्धव साहब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल गांधी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शरद पवार साहब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। महाविकास आघाडीचा।
आज धाराशिव शहरातील विकासनगर या ठिकाणी हनुमान मंदिरा येथे पूजन करून आज महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय आमदार कैलासदादा पाटील यांच्या प्रचाराचा या ठिकाणी आम्ही शुभारंभ चालू केलेला आहे. आमच्यासोबत काँग्रेस या पक्षाचे सर्व पदाधिकारी, नेते मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांचा व आप आदमी पार्टी व सर्व घटक पक्ष सर्व सहकारी मिळून आम्ही या ठिकाणी शहरामध्ये प्रत्येक घरोघरी जाऊन आम्ही कैलासदादांना मतदानरूपी आशीर्वाद देऊन येणाऱ्या विधानसभेमध्ये या कळंब धाराशिवचं प्रतिनिधित्व करण्यासाठी सलग दुसऱ्या वेळी पाठवावं. कारण आपण बघितलं की या महाराष्ट्रामध्ये पक्षफुटीचं पक्ष फोडला गेला, परंतु कुठल्याही पक्षाला त्या 50 कोटीची ऑफर डावलून त्या 50 कोटीला लात मारून सन्मान्य आमदार कैलासदादा पाटील असतील, या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार ओमदादा राजे निंबाळकर, आपण पण बघितलं की 12 खासदार शिवसेनेचे फुटले, परंतु ओमदादा राजे निंबाळकर यांनी आपल्या मतदाराशी, आपल्या जिल्ह्यातील नागरिकांशी प्रामाणिक आणि निष्ठावंत राहण्याचं या दोघांनी एक महाराष्ट्रामध्ये असं उदाहरण दिलं की त्यांनी कुठल्याही पक्षाला म्हणजे बळी पडले नाहीत, कुठल्या आमिषाला बळी पडले नाहीत. हे दोघं सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे व महाविकास आघाडीसोबत ठाम राहिले आणि येणाऱ्या काळामध्ये जसं या <clears throat> जिल्ह्यामध्ये आदरणीय खासदार ओमदादा राजे निंबाळकर यांना 3,30,000चं मताधिक्य मिळालं, तसंच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सन्मान्य आमदार कैलासदादा पाटील यांना या कळंब धाराशिवमधील जनता मतदानरूपी आशीर्वाद देऊन भरघोस मताने विजयी करेल.
साधारणतः महाविकास आघाडीचे उमेदवार कैलास घाडगे पाटील यांच्या प्रचारात कालपासून आम्ही धाराशिव शहरामध्ये डोअर टू डोअर प्रचाराला सुरुवात केली. काल प्रभाग 1 आम्ही पूर्ण डोअर टू डोअर केला आणि आज प्रभाग 2 या विकासनगरमधून दादांच्या प्रचाराचा सुरुवात या ठिकाणी आम्ही केलेली आहे. या ठिकाणी आम्ही जात असताना 5 वर्षामध्ये कैलासदादांनी जे काम केलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक आश्वासक चेहरा, आमदार म्हणून अनेक जण निवडून येतात, पण एक जनतेतला आमदार, सर्वसमावेशक आमदार, महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा आमदार म्हणून जो चेहरा दादांचा पुढे आला आहे, मला वाटतं त्याच्याकडे सर्वांनी लक्ष केंद्रित केलं पाहिजे. <clears throat> आपण बघतो राज्यामध्ये जी परिस्थिती तयार झाली आहे, फोडा आणि तोडा आणि जोडा या पद्धतीने जे राज्यकारभार चालवला, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी विकासाचे मुद्दे कुठंच आले नाहीत. शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, महत्त्वाचं म्हणजे जे सर्वसामान्य नागरिक आहेत या सर्वांच्या खिशाला चाट देऊन या सरकारनं राज्याची तिजोरी खाली केली. <clears throat> त्याच्या विरोधात म्हणून महाविकास आघाडीचे एक दमदार आमदार म्हणून कैलासदादा निश्चितच सरस आहेत. या सर्वांची मांडणी करत असताना मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं की अनेकजण फुटून गेले, पण एकमेव कैलासदादा असे होते की त्यांनी आपली जागा सोडली नाही आणि एक निष्ठा काय असते, पक्ष काय असतो, संघटन काय असतं हे दादाने वेळोवेळी दाखवून दिलं आणि एक आश्वासक चेहरा या मतदारसंघातून परत एकदा निवडून देण्यासाठी आणि त्यांनी जी कामं केली आणि जे भविष्यामध्ये विकास कामं करायचे आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन माता भगिनींना हात जोडून दादांनी केलेल्या कामाची पोचपावती देण्यासाठी आम्ही डोअर टू डोअर प्रचाराला सुरुवात केलेली आहे.
हनुमान मंदिरात तुम्ही नारळ फोडून प्रचाराला सुरुवात केली, तर काय प्रार्थना केली, काय?
या ठिकाणी कैलासदादा तर मोठ्या मताधिक्याने निवडून येतील, हनुमानाचा आशीर्वाद तर मिळणारच आहे, पण संबंध राज्यामध्ये महाविकास आघाडीचे बहुमत येऊन परत एकदा नव्यानं महाविकास आघाडीचा या राज्यामध्ये मुख्यमंत्री होईल आणि तिथून पुढं खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांना न्याय देणारं, गुन्ह्यागोविंदानं राज्य करणारं सरकार येऊ देव, हीच या ठिकाणी प्रार्थना केली.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.